हॅलो गाईज, कशी आहात? सो मजेत असाल. आणि आज आम्ही पुन्हा एकदा बाहेर निघालोय, तर ते कुठे रविवार पेठेमध्ये चाललोय आणि आज शॉपिंगचा व्हिडिओ असणार आहे. तर काय काय शॉपिंग करतो हे बघण्यासाठी पूर्ण व्लॉग. सो गाईज, आम्ही इथून चहापत्ती घेतो. तुम्ही कुठून घेता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चल इथून इथून चल. सो गाईज, आम्हाला घ्यायचा होता तो पाळणा पिल्लूसाठी, तर आता बघूयात पाळणा.
देखो ये तीन स्क्रू खोलेंगे ना, इसके अंदर तीन दो सेल डाला हुआ है. जब भी खत्म हो अभी डाला है.
ऐसा वेस्पा नहीं है क्या रे छोटा?
सो गाईज, फायनली आम्ही घेतलाय हा पाळणा आणि इथे खूप छान छान पाळणे आहेत, पण रेट थोडेसे वेगळे.
हा बडा मतलब
आपल्या बजेटमध्ये जो आपल्याला बसलाय तो घेतलाय आपण. हम्म
चल सकता क्या एक मिनिट?
सो इथे पण छोट्या म्हणजे या मुलांसाठी पण आहेत गाड्या.
फक्त बसून बघायचं तुला, मागू नको.
<laughs> चालव बरं,
हे आहे का रेस?
नाही, पायर पायर पायर.
इधर इथं इथं दाब. हळू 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 दाब दाब, हळू दाब ग.
हळूहळू दाब.
बस, इकडं बघ.
सो गाईज, किती छोट्या छोट्या आणि सुंदर गाड्या आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे मॅडम रुसलेले आहेत.
पाळणा घेऊन जाऊ आता.
तर चला आता पाळणा घेतलेला आहे आपण पॅक करून आणि आता बघू. इकडे पण आहेत बरेच.
प्यायची का नाही सांग. गाईज, तुम्ही बघू शकता केवढी गर्दी झाली आहे आणि आता भरपूर ऊन लागतंय, त्याच्यामुळं मस्तानी. फायनली आपली मँगो मस्तानी आलेली आहे. हम्म. आणि इकडे स्ट्रॉबेरी वाले. हम्म. मस्तानीची अं, कमालच भारी आहे. सगळा थकवा घालवते फिरलेला. <laughs> Sharing is caring.
बाबू
हम्म माझी नाही करू शकत तुम्ही शेअर.
काय ना
काय
नाही का राज शिवाजी महाराजांचं मम्मीला.
आम्ही
सो गाईज, आता आलोय आईकडे आणि शार्विलसाठी झोका घेतलाय. तर म्हटलं आता तो त्या दिवशी यायचंच आहे परवा द्यायला, पण मग म्हटलं आता यांना सुट्टी आहे, तर मग आता देऊनच टाकूया, म्हणजे मी परवा मोकळी येईल म्हणजे. तर चला मग बघू रिॲक्शन काय असेल, आवडतोय का सगळ्यांना.
हॅलो
हेला.
हॅलोडी ओगं हॅलो.
हा थांब थांब, हेला हेला थांब, हेला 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 थांब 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 थांब. ओ मॅडम थांबा.
कुणी आणली ही? नाही, मग आता तेच की इंग्लिशमध्ये मॅटच म्हणते.
हो हेला हेला बास.
पाणी देऊ?
बच्चू
पोरगीच काढायला लागली. पोरगीच काढायला.
बच्चूचा किल्ला माझ्या भावाचा आहे की.
अगो बाई, तुझ्या भावाचं आहे हो.
आई खाली ठेवा, ठेवा खाली.
ते खालचं आहे.
अरे ठेवा आई तर काढ.
ते नट आहे, नट नट लावायचं त्याला.
नाही, ते उघडून दाखवत होते आपण.
नाही पिल्लू नटच.
हम्म, नाही. बरोबर आहे. नाही तसंच आहे.
नाही, बरोबर आहे.
आई, आवडला का पण?
हो हो हो.
आवडलं का म्हणजे पुरीने आणलंय.
अपने बजट के हिसाब से अपने लाया है. सो गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा.
सो गाईस सो गाईस हे बघा,
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि भरभरून सबस्क्राईब करा.
दाखव ना, मी मी दाखव
हे बघा या मॅडम कुठे गेल्यात.
पाण्याच्या खाली
तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बच्चूच्या वरती बेड आणि खाली.